नमस्कार, मी नयन काशीनाथ कांबळे, समता विकास संघ महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेमध्ये पूर्वी पिंपरी चिंचवड महासचिव म्हणून काम पाहत होतो. संघटनेनी माझं काम पाहून माझ्यावर विश्वास ठेवून पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष म्हणून आता माझी नियुक्ती केलेली आहे. तर संघटनेचं काम करत असताना आणखीन जोमाने आणि अथक प्रयत्नाने संघटनेचं काम वर नेण्यासाठी मी कायम कटिबद्ध राहणार. आतापर्यंत संघटनेने काय काय कामं केली, संघटनेचं ध्येय काय, संघटनेचं उद्दिष्ट काय, शोषित, दलित, पीडित या घटकांसाठी आहे. तर आतापर्यंत संघटनेने बदलापूर असू दे, इकडं निगडीमध्ये जे महिला अत्याचार झाले त्याच्यासाठी काम केलं. त्याच प्रकारे आपला स्मशानभूमीचा मुद्दा होता, तर त्या स्मशानभूमीच्या मुद्द्यासाठी सुद्धा समता विकास संघाने आंदोलन केलं. त्याचप्रमाणे संविधानाची जी विटंबना झाली परभणीमध्ये, त्या त्या विटंबनेच्या विरोधात सुद्धा मोशी गावामध्ये पिंपरी चिंचवड समता विकास संघाने आंदोलन केलं. त्याचप्रमाणे ट्रॅफिकचा मुद्दा असू दे, जे पोलीस चौकीमध्ये, मोशी पोलीस चौकीमध्ये पोलीस थांबत नव्हते त्याचा मुद्दा असू दे, किंवा या लहान मुलांसाठी जो पादचारी मार्ग वरून लोखंडी ब्रिज दिलेला आहे त्याच्यावर लोक दारू पित असायचे, काचाच्या बाटल्या फोडायचे, याच्यासाठी सुद्धा समता विकास संघाने काम केलेलं आहे.
मी विनोद शिंदे, समता विकास संघटना सामाजिक संघटनेचा पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष होतो. आता नव्याने पुणा जिल्हा अध्यक्षपदी माझ्यावरती अध्यक्षपद दिले आहे. सामाजिक समता विकास संघटना ही सामाजिक संघटना आहे, संविधानाला मानणारी संघटना आहे, महापुरुषांना मानणारी संघटना आहे. आम्ही त्या विचाराने समाजामध्ये जाऊन एक समाजाचं सामाजिक काम करत असतो. छोट्या छोट्या मोठे मोठे कामं असतील ती निश्चितपणे समाजामध्ये जाऊन काम करतो आणि सर्वसामान्याला न्याय देण्यासाठी प्रयत्न करत असतो.
जय भीम. सर्वप्रथम महापुरुषांना मी वंदन करतो. माझे नाव संतोष साहेबराव नवसुपे. मी सेक्टर 12 अध्यक्ष म्हणून माझी निवड केली होती. माझं काम पाहून माऊली भाऊ बोराडे यांनी मला पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष, शहर कार्याध्यक्ष म्हणून माझी निवड केली. समता विकास संघ हा एक समानतेचा भाग आहे. जसं डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं, समान राहू द्या, सर्व काय जे काय असेल ते समानतेने चाललं पाहिजे. तशी आपली संघटना काम करते आणि इथून पुढे अशीच काम करत राहील. मी घ्यावे देतो आणि इथं माझे दोन शब्द संपवतो.
कोणकोणती काम करणार तुमच्या संघ?
आमची संघटना गोरगरिबावर अन्याय झाला तिथं उभा राहील आणि असे काही बरेच प्रश्न आहेत, ते आम्ही मार्गी लावू.
पाण्याचे.
पाण्याचा असू द्या, ट्रॉफिकचा असू द्या, कुणा अन्याय होत असेल ते असू द्या, त्या समस्या आम्ही पार पाडू.